जल जीवन मिशन योजनेतील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणार, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांचा इशारा. नंदुरबार जिल्हा परिषद अंतर्गत झालेल्या जलजीवन मिशन योजनेच्या कामात अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. योजनेतील कामांची चौकशी करून संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईच नाही तर त्याला शिक्षा करण्यात येईल, असा गंभीर इशारा राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिला आहे. नंदुरबार आणि शहादा तालुक्यातील सरपंचांनी जलजीवन मिशन योजनेच्या तक्रारींच्या निवेदनाचा पाऊस पाडला. नंदुरबार येथील शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयास राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी भेट देऊन कार्यकर्त्यांची बैठक घेतली. नंदुरबार जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या तक्रारींची चौकशी सुरू असून योजनेत जे दोषी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा मंत्री पाटील यांनी दिला आहे.
काही जवळपास पंधरा वीस योजनांच्या बाबतीमध्ये निवेदन तर आत्ताच इथे मला प्राप्त झाले आहे. काही अडचणी पण या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. ज्या ज्या दोषी कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्यांनी प्रॉब्लेम्स केलेले आहेत, जेव्हा अधिकारी काही चुकीचं काम केलं असेल तर चंद्रभैया आमचे माजी आमदारांनी आम्हाला पहिलेच त्याचं निवेदन दिलं आहे. त्याच्या आधारावर चौकशी सुरू केलेली आहे. चौकशीमध्ये जो सापडेल तो कोणी असो त्याला सोडणार नाही.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.